विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी जेजुरी नगरपरिषद समोर भीमसैनिकांचे आंदोलन.
बाबासाहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. बाबासाहेबांचा पुतळा झालाच पाहिजे.
शासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यानंतर दादा, आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर आंदोलन केलं तरी त्या ठिकाणी प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. मग त्या ठिकाणी शिवसाहेबांशी पत्रव्यवहार केला, प्रत्येक वेळेस पत्रव्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारची आजतागायत कारवाई झालेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची फक्त जागा मोजण्यात आलेली आहे, त्याची क प्रतची नक्कल मिळालेली आहे, एवढीच उपलब्ध माहिती आपल्याकडे आहे. याच्या व्यतिरिक्त माननीय मुख्याधिकारी माहिती देत नाही. मी ज्या ज्या वेळेस माहितीच्या अधिकारात माहिती मागितली त्यावेळेस पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत मुख्याधिकारी म्हणतात की अंदाजपत्रक बनवण्याचं काम चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सात महिने झालं, सात महिन्यात पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत त्या ठिकाणी अंदाजपत्रक करायचंच काम चाललेलं आहे. आपलेच काय बांधव त्या ठिकाणी चुकीच्या बातम्या प्रसारित करत आहेत, चुकीची माहिती प्रसारित करत आहेत. कोण म्हणतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम प्रगतीपथावर आहे, कोण म्हणतंय एकाने लाख रुपये दिले, दुसऱ्याने दोन लाख दिलं, एक जिल्ह्याचा वाघ म्हणतो मी दहा लाख दिले, पण हे कुठं गेले, कुणाला दिले या बाबत वाचत आहोत. पुतळ्याबाबत श्रेयवादाचा हा लढा नाही, हा लढा ज्या महामानवाने आम्हाला सामाजिक उंची प्राप्त करून दिली, शैक्षणिक उंची प्राप्त करून दिली, ज्या महामानवामुळे आम्ही आज सन्मानाने जगतो, त्या महामानवाचा पुतळा उभा राहिला पाहिजे ही आमची मागणी आहे. त्या ठिकाणी कुठलाही श्रेयवाद या ठिकाणी उपस्थित असलेल्या कोणालाही घ्यायचा नाही. ज्याला श्रेय लाटायचे त्यांनी ते खुशाल लाटावं, त्याला आमचा विरोध नाही, पण चुकीच्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित करू नका, आमची विनंती आहे. आणि मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतो.
चुकीच्या बातम्यामुळे या ठिकाणी आंबेडकरी जनता असेल, शिवप्रेमी असेल, त्या ठिकाणी महात्मा फुल्यांचा विचाराचा पाईक असेल, अण्णाभाऊ साठ्यांच्या विचाराचा पाईक असेल, राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या विचाराचा पाईक असेल किंवा बुर बिरसा मुंडा यांच्या विचाराचा पाईक असेल किंवा समाजसेविका फातिमा शेख यांच्या विचाराचा पाईक असेल, हे सर्व बांधव त्या ठिकाणी संभ्रमात पडले जातात. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर माननीय मुख्य अधिकाऱ्यांना आव्हान करतो की जे काम प्रशासनाने आजपर्यंत केलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यात, त्याची पत्रकार परिषद आयोजित करा आणि पत्रकार परिषदेच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कोण उभार करणार आहे, शासन त्याच्यावर किती खर्च करणार आहे, नगरपालिका त्याच्यावर किती खर्च करणार आहे, कुठल्या परवानग्या प्राप्त झालेल्या आहेत, अंदाजपत्रक तयार झालं आहे का नाही, या सगळ्या बाबीचा खुलासा माननीय मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी या तालुक्यातील जनतेपुढे मांडला पाहिजे. याच्याकरता हे आंदोलन आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करतोय, अनेक वेळा आंदोलन करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चळवळ शिकवलेली आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानून शांततेच्या मार्गाने, संवेदनशील मार्गाने त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. पण प्रशासन आणि मुख्याधिकारी जर आमच्या सहनशीलतेचा अंत पाहणार असतील तर या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आंबेडकरी विचाराचा पायी स्वस्त बसणार नाही. आणि म्हणून अधिक न बोलता मी मुख्य अधिकारी साहेबांना नम्रपणे विनंती करतो की आपण जो कार्याव्हान आपला असेल, ज्या परवानगी आलेल्या असतील त्या परवानगी आम्हाला त्याची माहिती द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा तुम्ही चुकीच्या मानसिकतेतून काढून टाकलेला आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा एकही रुपया कोणाकडून न घेता शासनाच्या खर्चाने त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी वेळ प्रसंगी रक्त सांडण्याची आमची तयारी आहे. म्हणून अधिक न बोलता बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा पाईक असेल, छत्रपतींच्या विचाराचा पाईक असेल, राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या विचाराचा पाईक असेल, महात्मा फुल्यांच्या विचाराचा पाईक असेल किंवा शाहू महाराजांच्या विचाराचा पाईक असेल किंवा त्या ठिकाणी आदिवासी नेते बिरसा मुंडाच्या विचाराचा पाईक असेल, या सर्व विचारांच्या पाईक त्या ठिकाणी रस्त्यावर येऊन रक्त सांडल्याशिवाय राहणार नाही एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण एका चांगल्या विचाराकरता जात
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जात पात धर्म पक्ष संघटना याला छेद देऊन या ठिकाणी महामानवाने दिलेल्या स्वाभिमानाकरता आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आहे. मी सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असा आभार मानतो आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती करतो की आमचा आवाज या गेंड्याच्या कातडी परिधान केलेल्या प्रशासनापर्यंत आणि राज्यकर्त्यापर्यंत पोचवावा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय महाराष्ट्र.
विष्णू दादा आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.